नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे बुद्धांश या प्रवासात, जिथे आपण भगवान बुद्ध यांच्या विचारांमधून जीवनात शांतता, प्रेरणा आणि यश मिळवण्याचे मार्ग शिकणार आहोत. त्यांच्या शिकवणींमध्ये आपले जीवन बदलण्याची ताकद आहे. चला, हा प्रेरणादायी प्रवास सुरू करूया. जीवनात यशस्वी होण्यासाठी सगळ्यात पहिला टप्पा म्हणजे तुमचं ध्येय ठरवणं. स्वामी विवेकानंद म्हणाले होते, जागा, प्रयत्न कर आणि जोपर्यंत ध्येय साध्य होत नाही, थांबू नका. ध्येय ठरवलं तर त्यासाठीचा मार्गही आपोआप तयार होतो. व्हिज्युअल कोणीतरी ध्येय ठरवलं तर त्यासाठीचा मार्गही आपोआप तयार होतो. व्हिज्युअल कोणीतरी ध्येय लिहिताना, धावपटू स्पर्धेसाठी तयारी करताना लक्षात ठेवा, ध्येय ठरवताना ते मोठं असावं, पण त्यासाठी लहान लहान पावलं उचलायला विसरू नका. ध्येय ठरवल्यानंतर मेहनत करणे हा यशाच. प्रामाणिकपणे मेहनत करता तेव्हा प्रत्येक अडथळा तुमच्यासाठी एक नवीन संधी ठरतो. आयुष्यात अडचणी आल्या तर घाबरू नका. सकारात्मकता हा प्रत्येक यशस्वी माणसाचा गाभा असतो. ध्येय ठरवल्यानंतर मेहनत करणे हा यशाचा गाभा आहे. थॉमस एडिसन म्हणाले होते, यश हे 1% प्रेरणा आणि 99% मेहनत असतं. व्हिज्युअल लोक मेहनत करताना, शेतकरी शेतात काम करताना, विद्यार्थी अभ्यास करताना जीवनात काहीही सहज मिळत नाही. जेव्हा तुम्ही प्रामाणिकपणे मेहनत करता तेव्हा प्रत्येक अडथळा तुमच्यासाठी एक नवीन संधी ठरतो. आयुष्यात अडचणी आल्या तर घाबरू नका. सकारात्मकता हा प्रत्येक यशस्वी माणसाचा गाभा असतो. व्हिज्युअल एखादा खेळाडू रोज सराव करताना, लहान प्रगती करताना, आयुष्यात सातत्य आणि चिकाटी ठेवून काम करा. तुम्ही यश नक्कीच गाठाल. जर तुम्हाला या प्रेरणादायक कथेतून काही शिकवणी मिळाली असेल तर कृपया या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. आपले विचार आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि अधिक अशा प्रेरणादायक व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा.